गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात शहापूर चौक ते जय सांगली नाका या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. महापालिकेनं हे खड्डे बुजवून रस्ता करून द्यावा या मागणीसाठी आज भाजपचे बबलू उर्फ विजय जावीर यांनी महापालिका उपायुक्त प्रसाद काटकर यांना निवेदन दिलं. यावेळी भागातले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहरात शहापूर ते जय सांगली नाका परिसरात महापालिकेच्या वतीनं 5 वर्षांपूर्वी रस्ता करण्यात आला होता. त्यावेळपासून आजपर्यंत हा रस्ता करण्यात आला नाही. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. हा मुख्य रस्ता असल्यामुळं दिवसभर या मार्गावर वाहनांची वर्दळ असते. याच मार्गावर शाळा, कॉलेज, हॉस्पिटल्स आहेत. या रस्त्यावर मोठे खड्डे असल्यामुळं इथं अनेक अपघात झाले आहेत. त्यामध्ये अनेक नागरिक जखमीसुद्धा झाले आहेत. याच अनुषंगानं आज भाजपचे बबलू उर्फ विजय जावीर यांनी महापालिका उपायुक्त प्रसाद काटकर यांना निवेदन दिलं आणि काही दिवसात महापालिकेनं हा रस्ता करून द्यावा, अन्यथा महापालिकेच्या दारात आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, माजी नगरसेवक किसन शिंदे, बबलू उर्फ विजय जावीर, दत्ता माळवदे, श्रीशैल हिप्परगी, प्रशांत थोरात, उदय काटकर, मयूर गेजगे, अकबर मुल्ला, मॅघिरे मामा यांच्यासह भागातले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.